नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला डेली एका नवीन जॉबची जाहिरात सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, Civil Hospital Satara यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन इथे बघा, 27 जून 2025 या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. तर आता डिटेल माहिती आपण बघूया, पद कोणकोणतं असणार आहे यासाठी. पहिलं जे पद आहे ते असणार आहे ब्लड बँक काउन्सिलर. यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 2 राहणार आहे. क्वालिफिकेशन बघा, post graduation in social work, sociology किंवा सायकोलॉजी किंवा अँथ्रोपॉलॉजी किंवा ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झाले असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी तुमचं नोकरीचं ठिकाण कुठे असणार आहे? ब्लड बँक सातारा, त्याचबरोबर बालाजी ब्लड बँक सातारा यामध्ये तुमचं नोकरीचं ठिकाण असणार आहे. पगार जो असणार आहे तुम्हाला 21,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी राहणार आहे. डिझायरेबलमध्ये बघा, नॉलेज ऑफ कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला असणे गरजेचं असणार आहे. प्रोफिशियन्सी MS ऑफिसमध्ये तुम्हाला इथे लागणार आहे. तुम्हाला मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स यामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे ब्लड बँक लॅब टेक्निशियन. त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी 1 राहणार आहे. क्वालिफिकेशन बघा, degree in medical laboratory technology, म्हणजे तुमचं DMLT झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, किंवा diploma in medical laboratory technology MLT तुमचं झालं असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा, should have complete 10+2, तुमची 12वी कंप्लीट असणे अर्थातच गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर degree or diploma should from the recognise युनिव्हर्सिटीमधून तुमचा डिग्री डिप्लोमा झालेला असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर candidate should have register with concern paramedical council if applicable. त्याचबरोबर नॉलेज ऑफ कम्प्युटर, कम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं असणार आहे. एक्सपिरियन्स किती लागणार आहे? Minimum 2 years experience after degree and 3 years after diploma. जर तुमची डिग्री झाली असेल तर तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. डिप्लोमा झाला असेल तर तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स यामध्ये लागणार आहे. यामध्ये तुम्हाला पगार जो असणार आहे 25,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी असणार आहे. बालाजी ब्लड बँक सातारा इथे तुमच्या नोकरीचं ठिकाण असणार आहे. आता यासाठी बघूया, यासाठी एज लिमिट किती असणार आहे. Upper age limit, maximum age limit 60 दिले आहे. त्याचबरोबर इतर सर्व माहितीसुद्धा या PDFमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करायचा आहे ते आता बघूया. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. याच PDFमध्ये खाली त्यांनी ऑफलाईन एक फॉर्म दिलेला आहे, तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याच फॉर्मची तुम्हाला प्रिंट घेऊन ऑफलाईन पद्धतीने हे जो काही ॲड्रेस इथे मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म सबमिट करायचा आहे. 27 जून 2025च्या आत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने यामध्ये अर्ज सबमिट करायचा आहे किंवा तुम्ही पोस्टाने सुद्धा यामध्ये अर्ज करू शकता. त्यानंतर यामध्ये तुमची निवड प्रक्रिया कशी असणार आहे? सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमची एक रिटर्न एक्झाम होणार आहे. रिटर्न एक्झामचा सिलेबससुद्धा त्यांनी इथे मेन्शन केला आहे. 70 मार्कांची तुमची रिटर्न एक्झाम असणार आहे आणि त्यानंतर तुमचा 30 मार्काचा यामध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर तुमचं डायरेक्ट यामध्ये सिलेक्शन असणार आहे.
तुम्हाला 35 मार्क्स, 35 मार्क हे रिटन एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी लागणार आहेत. त्यानंतर इथे काही इम्पॉर्टंट नोट्ससुद्धा मेन्शन केले आहे, ते तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. ही जी PDF असणार आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करा. PDFला एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.